चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
रामकृष्ण हरी. मी हरिभक्त परायण श्यामसुंदर महाराज सोन्नर. सध्याच्या कीर्तनाच्या पद्धतीबद्दल, त्यात मांडल्या जाणाऱ्या विषयाबद्दल, त्यातील एकंदर वर्तनाबद्दल वारंवार अशा प्रकारच्या चर्चा होऊ लागलेल्या आहेत. अलीकडेच एका कीर्तनकाराचं कीर्तनही घुलेवाडीत काही नागरिकांनी थांबवलं. अशा वेळेला कीर्तनामध्ये कोणते विषय असावेत याबद्दल जागरूक राहण्याची गरज हे अनेकजण खाजगीमध्ये, चर्चेमध्ये, सोशल मीडियावर बोलताना दिसतात. आणि आता हे कीर्तनकार जे सुसाट सुटलेले आहेत त्यांना संयोजकांनीच लगाम घातला पाहिजे अशी एक चर्चा सुरू आहे. आणि तसे प्रयोग आता सुरू झालेले आहेत. मला या ठिकाणी खूप आनंद वाटतो सांगायला की नवरात्रोत्सवामध्ये, जरा या विषयावर मी थोडा उशिराच हा व्हिडिओ बनवत आहे, नवरात्रोत्सवामध्ये पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील खोडद गावामध्ये माझं कीर्तन होतं. खरं तर कीर्तनाला गेल्यानंतर ज्यांनी आपलं कीर्तन घेतलेलं आहे ती मंडळी येतात, घरी घेऊन जातात. मग आपण किती दिवस हा सप्ताह चालवतोय, किती मोठ्यापणाने चालवतोय, किती अडचणी आहेत, पण ते कसं मी नेटाने पुढे नेतोय हे महाराज सांग ते सांगतात. आणि मग निघताना हळूच म्हणतात की जरा या गोष्टीचा उल्लेख करा आणि यांच्या पाठीशी आपण सर्व गावकऱ्यांनी उभं राहावं, असं जरा माझं एक दोन वेळा नाव घ्या, असं सांगणारे आम्हाला अनेक प्रसंग जवळपास सगळ्याच कीर्तनकारांना कमी अधिक प्रमाणामध्ये अशा सूचना मिळतात. पण खोडदला गेलो त्यावेळी तिथे मात्र मला आश्चर्याचा धक्का बसला. तिथं पोचल्यानंतर मी जास्तीत जास्त प्रवास पब्लिक वाहनाने करतो, त्याप्रमाणे नारायणगावला उतरलो, खोडदला पोहोचलो, तेव्हा ज्यांनी का तारीख घेतली तिथे आले आणि मग चर्चा सुरू झाली, चहा सुरू असताना त्यांनी सांगितलं, महाराज एक सूचना आहे. तर काय सूचना आहे? आमच्या सप्ताहा रानात खुरपिणाऱ्या महिलांच्या पाच रुपयाच्या देणगीपासून इथल्या उद्योजक व्यावसायिक यांच्या मोठ्या मोठ्या देणगीपर्यंत सगळ्यांच्या खर्चातून हा सप्ताह होतो, सगळ्यांचं याच्यामध्ये सारखंच योगदान आहे. म्हणून मी तुम्हाला एक विनंती करतो, या कीर्तनाच्या प्रस्तावनेत किंवा समारोपामध्ये तुम्ही माझं नाव कुठेही घेऊ नका. आम्हाला खरं तर धक्का होता. त्यानंतर कीर्तनाच्या वेळेला त्यांनी सांगितलं की मी तुम्हाला कीर्तनाच्या अगोदर पंधरा वीस मिनिटं घेऊन येईल, तिथे आमचं विश्वस्त मंडळ असेल आणि त्या विश्वस्त मंडळाच्या बरोबर तुम्हाला थोडीशी चर्चा करावी लागेल. मला तर चर्चा करण्यामध्ये खूप आनंदच मिळतो. त्याप्रमाणे मी गेलो तिथे. जगदंबा मातेचं मंदिर आहे, अत्यंत सुंदर मंदिर आहे, तीर्थक्षेत्राचा दर्जा मंदिराला मिळालेला आहे. आणि मग तिचं कार्यालय चांगलं, त्या कार्यालयामध्ये मला बसवलं. अध्यक्ष, विश्वस्त, पदाधिकारी चारी बाजूने बसले आणि त्यांनी मला तंबी दिली. हम्म तंबीच. आणि अशी तंबी हे प्रत्येक संयोजकाने आपल्या आपल्या सप्ताहामध्ये प्रत्येक कीर्तनकाराला दिली पाहिजे. ती तंबी दिल्यानंतर मला वाईट नाही वाटलं. तर हे कुठेतरी सुरू व्हायला पाहिजे होतं आणि ते खोडदकरांनी सुरू केलेलं आहे. खोडद हे गाव हे ऐतिहासिक आहे, याला ऐतिहासिक वारसा आहे, याला वैज्ञानिक वारसा आहे. काय वैज्ञानिक वारसा आहे की या ठिकाणी एक आंतरराष्ट्रीय दर्जाची दुर्बीण आहे ज्याच्यामध्ये खगोल संशोधन केलं जातं. त्या गावकऱ्यांची एकजूट एवढी आहे की ज्या वेळेला रस्ते नव्हते त्यावेळेला या गावकऱ्यांनी सरकारवर अवलंबून न राहता गावकऱ्यांनी आपल्या गावचा रस्ता श्रमदानातून पाच पन्नास वर्षापूर्वी बनवला होता. आणि त्यावेळेला विशाल सह्याद्री नावाच्या वर्तमानपत्रामध्ये शाबास खोडदकर अशा प्रकारचा अग्रलेख लिहिला होता. मला त्या जगदंबा मातेच्या मंदिराच्या देवस्थानाच्या कार्यालयामध्ये जी त्यांनी तंबी दिली ती तंबी त्यांनी मला एकट्याला नाही दिली, तर त्यांच्या सप्ताहामध्ये काम कीर्तन करणाऱ्या प्रत्येक कीर्तनकाराला दिलेली आहे. आणि त्यांनी अशी तंबी देण्याची परंपरा सुरू केल्याबद्दल मी पुन्हा एकदा शाबास खोडदकर शाबास असं म्हणतो. काय तंबी दिली आहे ज्याचा मगाशी उल्लेख केला तो ते पहिल्यांदा सांगितलं. त्यांनी सांगितलं हे अध्यक्ष आहेत, हे विश्वस्त आहेत, हे अनेक वर्ष सप्त्याचा कारभार पाहतात, पण आमचं कोणाचंही नाव सप्त्यात घ्यायचं, कीर्तनात घ्यायचं नाही. क्रमांक एक. क्रमांक दोन, आज आज कीर्तनामध्ये अत्यंत जातीय आणि धार्मिक विधानं केली जातात, दुसऱ्या धर्माचा द्वेष केला जातो. ते म्हणाले आम्ही हिंदू आहोत, आम्हाला हिंदू असल्याचा अत्यंत अभिमान आहे, पण आम्ही हिंदू असलो तरी आम्ही कुठल्याही दुसऱ्या धर्माचा द्वेष करत नाही. आज अनेक कीर्तनकार कीर्तनामधून इतर धर्माचा द्वेष पसरवत आहेत, ते आमच्या विश्वस्त मंडळाला मान्य नाही. म्हणून तुम्ही तुमच्या कीर्तनामध्ये कोणत्याही प्रकारचा धार्मिक कुठल्याही धर्माबद्दल वाईट बोलू नका. हा, तुम्ही तुमचा धर्म किती चांगला आहे, वारकरी धर्म किती चांगला आहे, हिंदू धर्म किती चांगला आहे सांगा, पण त्यावेळेला दुसरा धर्म किती वाईट आहे आणि त्याला कसं संपवलं पाहिजे असलं काही आमच्या सप्ताहामध्ये चालणार नाही. आणि असं जर कोणी कीर्तनकार, आम्ही सगळ्या कीर्तनकाराला सांगतोय, आणि एवढं सांगितल्यानंतर जर एखाद्या कीर्तनकाराने हातानं काही धार्मिक विधानं केली आणि त्यातून धार्मिक विद्वेष सु-, पसरू शकतो असं आम्हाला जाणवलं तर आम्ही त्या कीर्तनकाराला तिथे रोखणार आहोत. क्या बात है. कीर्तनकाराने आपल्या कीर्तनाच्या चौकटीतच कीर्तन केलं पाहिजे. याता याती धर्म नाही विष्णुदासा, हा जो वारकरी संप्रदायाचा विचार आहे की वारकऱ्याने कुठल्याही जात धर्मात स्वतःला बांधून न घेता अखिल मानव जातीच्या कल्याणाचा विचार मांडला पाहिजे, जो वारकरी संतांनी मांडलेला आहे तो विचार तुमच्या कीर्तनातून आला पाहिजे. एवढा मला आनंद झाला की जे काम मी करतो आहे त्या कामाला पूरक लोक तयार होत आहेत. जे सध्या काही कीर्तनकार सुसाट सुटलेत आणि धार्मिक विद्वेषाचा वणवा पेटवायला लागलेले आहेत, त्या वणव्याला असे जाणकार खोडतकरांसारखे संयोजकच नीट वठणीवर आणू शकतात. म्हणून मी पुन्हा एकदा खोडतकरांना धन्यवाद देणार आहे की त्यांनी प्रत्येक कीर्तनकाराला तंबी द्यायला सुरुवात केली आहे की तुम्ही तुमच्या कीर्तनामध्ये जातीय, धार्मिक, स्त्रियांचा द्वेष, स्त्रियांची टंगल टिंगलटवाळे असले विषय घ्यायचे नाहीत. तर जातीय सलोखा कसा निर्माण होईल, माणसा माणसातलं प्रेम कसं वाढेल, स्त्रियांचा सन्मान कसा वाढेल, आणि ही जी संतांनी भूमिका मांडलेली ती आली पाहिजे. मी या व्हिडिओच्या निमित्तानं सर्व महाराष्ट्रातल्या सप्ताहाच्या संयोजकांना विनंती करील की आपणही आपल्या कीर्तना कीर्तनामध्ये अलीकडेच आम्ही एक वारकरी परिषद घेतली संगमनेरला, आणि त्या वारकरी परिषदेमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या चर्चा झाल्या. त्या ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याचे मुख्य चोपदार राजाभाऊ महाराज यांनी जी सूचना मांडली ती फार महत्त्वाची आहे, आणि ती सूचना कीर्तनकारांना तर आहेच पण संयोजकांसाठी फार महत्त्वाची. राजाभाऊ महाराज म्हणले की कीर्तनामध्ये काय बोलू नये याची एक नियमावली ठरवली पाहिजे. त्याचा त्या नियमावलीचा बोर्ड तुमच्या कीर्तन मंडपाच्या एका बाजूला लागला पाहिजे आणि कीर्तनकाराला कीर्तनाला उभं राहण्यापूर्वी तो बोर्ड वाचायला लावला पाहिजे. त्यांना एक आचारसंहिता घालून दिली पाहिजे. खोडतकरांनी ही सुरुवात केली आहे. शाबास खोडतकर. आणि हीच परंपरा महाराष्ट्रातील सर्व सप्ताहाच्या संयोजकांनी सुरू करावी आणि तसं केलं तर कीर्तनामधून जातीय द्वेष, धार्मिक द्वेष निर्माण न होता भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे, कोणाही जीवाचा न घडो मत्सर, वर्म सर्वेश्वर पूजनाचे, ही संतवाणी खरी ठरेल आणि ती ठरावी या दृष्टीने आपण प्रयत्न करूया. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.